ट्रॅक्टरची लोखंडी फनपाळी चोरणारा चोरटा 24 तासाच्या आत केला जेरबंद, 7 लाख 40 हजारांचा मुद्देमाल जप्त. बोरगाव पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेची जबरदस्त कामगिरी. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फत्यापूर येथील तक्रारदाराच्या राहत्या घराशेजारी लावलेल्या ट्रॅक्टरची लोखंडी फनपाळी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची फिर्याद बोरगाव पोलीस ठाण्यात दाखल झाली. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र तेलतुंबडे यांनी कारवाईबाबतच्या सूचना दिल्यानंतर डीबी पथकाने तात्काळ गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीनुसार नांदगाव गावच्या आवारात ट्रॅक्टरसह एकाला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. विश्वासात घेऊन चौकशी केली असता सदरची फनपाळी चोरून आणल्याचे त्याने सांगितले. त्याला ताब्यात घेऊन मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तसेच त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टर व फनपाळी असा एकूण 7 लाख 40 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. धनराज जगदाळे असे आरोपीचे नाव आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, राजीव नवले यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र तेलतुंबडे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे पोलीस नाईक प्रशांत चव्हाण, कॉन्स्टेबल अतुल कनसे, केतन जाधव यांनी केले आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.